तर मस्त असा चमचमीत मोकळा सुटसुटीत वाटाणा भात तयार झालेला आहे. ताजं हिरवं वाटण तयार करून हा वाटाणा भात झटपट असा बनवलेला आहे. तर नक्की एकदा आवडला तर करून बघा. वाटाणा भात करण्यासाठी इथं मी एक वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. आवडीनुसार तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. आता आपण तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ पाण्याने धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि 10 मिनिटं पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवू, म्हणजे भात अगदी झटपट तयार होतो. तर तांदूळ भिजतात तोपर्यंत आपण हिरवं वाटण तयार करून घेऊ. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेली मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. वाटणामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे भाताला मस्त अशी चव येते. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. अगदी थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे बघू शकताय बारीक असं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. थोडं पाणी घातल्यामुळे लसूण आणि आलं चांगलं बारीक होतं. वाटणामध्ये लसूण आल्याचे तुकडे राहत नाहीत. आता वाटाणा भात करण्यासाठी कुकरमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, अर्ध चक्री फूल, 2 ते 3 लवंग आणि तमालपत्रीचं पान घातलेलं आहे. हे खडे मसाले थोडेसे तेलामध्ये परतून घेऊ. तेल जास्त गरम करायचं नाही, नाहीतर खडे मसाले करपतात. थोडे परतून घेतल्यानंतर खडे मसाले, एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा जास्त लालसर असा करायचा नाही, थोडासा मऊसर सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू चिरलेला आणि टोमॅटो थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं हिरवं वाटण घालू आणि हे हिरवं वाटण तेलामध्ये थोडं परतून घेऊ, म्हणजे आलं लसूणचा जो कच्चा वास असतो तो निघून जातो आणि वाटणसुद्धा चांगलं परतलं जातं. हिरवं वाटण तेलामध्ये मी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद घालू, अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. जास्त हळद घालू नका, म्हणजे वाटणाचा कलर मस्त असा भाताला येतो. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे थोडंसं वाटणामध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ताजे वाटाणे घालू. तर इथं मी 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी ताजे वाटाणे घेतलेले आहेत. आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. आता तांदूळ चांगला अगदी अलगद हाताने मसाल्यामध्ये किंवा हिरव्या वाटणामध्ये मिक्स करून घेऊ, म्हणजे भिजवलेला तांदूळ आहे तो तुटत नाही.
तांदूळ चांगला मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी घालू. तर 1 वाटी तांदळासाठी मी 2 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे भात मस्त मऊसूत मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. आणि गरम पाणी घातल्यामुळे भात मस्त झटपट तयार होतो. आता पाणी घातल्यानंतर उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर पूर्ण कुकर मी थंड करून घेतलेला आहे आणि मगच झाकण उघडलेलं आहे. बघू शकताय अगदी झटपट चमचमीत असा ताज्या हिरव्या वाटणातील मस्त असा वाटाणा भात तयार झालेला आहे. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तर अगदी मोकळा सुटसुटीत असा हा वाटाणा भात गरम गरम असा सुद्धा खायला मस्त लागतो. डाळीची आमटी किंवा वरणासोबत सुद्धा खायला एक नंबर लागतो आणि अगदी झटपट असा तयार होतो. तुम्हाला जर ही ताजं हिरवं वाटण घालून वाटाणा भाताची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.